2 फेब्रुवारीच्या मध्यरात्री उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शिंदे गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख महेश गायकवाड आणि त्यांचा साथीदार राहुल पाटील याच्यावरती आपल्या बंदुकीतनं 5 गोळ्या झाडल्या. सध्या दोघांवरती ठाण्यातल्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत, तर महेश गायकवाड यांची प्रकृती गंभीर आहे असं सांगण्यात येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदेंनी हॉस्पिटलला जाऊन जखमींची भेट घेतली आहे. पण पोलीस स्टेशनमध्येच शिंदेंच्या नेत्यावरती गोळ्या झाडल्यानंतर भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी प्रतिक्रिया देताना आपल्याला कोणताही पश्चाताप झाला नसल्याचं सांगितलं. इतकंच नाही तर गोळीबारानंतर एकनाथ शिंदेंनी ठाकरेंना दगा दिला, आता ते भाजपलाही दगा देतील असं वक्तव्य भाजपच्या आमदारांनी केलं. थोडक्यात काय तर भाजपच्या आमदाराचा हा राग फक्त कल्याणच्या जिल्हा प्रमुखांवर नव्हता, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांना सुद्धा त्यांनी लक्ष्य केलं. पण युतीमध्ये मुख्यमंत्री असलेल्या शिंदेंना टार्गेट करणारे हे भाजपचे गणपत गायकवाड नेमके कोण आहेत? स्थानिक पातळीवरचा हा वाद इतका मोठा होऊन गोळीबारापर्यंत कसा गेला? आणि एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे विरुद्ध गणपत गायकवाड हा वाद नेमका कधी सुरू झाला, कसा सुरू झाला, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय Bolbhidu. Ganpat Gaikwad यांची ओळख म्हणजे कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाचे सलग 3 टर्म आमदार. 2009 आणि 2014 मध्ये अपक्ष निवडून आलेले गायकवाड यांनी 2015 मध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. विशेष म्हणजे त्यांच्या पक्षप्रवेशावेळी त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप नेते रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे, रवींद्र चव्हाण आणि कपिल पाटील हे सुद्धा उपस्थित होते. अपक्ष आमदार असल्यानं मतदारसंघातली कामं होत नाहीत, निधी मिळत नाही असं म्हणत त्यांनी सत्ताधारी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर ते 2019ला भाजपचे आमदार म्हणून निवडून आले. गणपत गायकवाड यांचा रेकॉर्ड सांगायचा तर त्यांच्यावरती 18 प्रलंबित गुन्हेगारी खटले असल्याचं त्यांच्या 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रातूनच स्पष्ट झालं होतं. देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून सुद्धा त्यांची ओळख आहे. दुसरीकडे ज्यांच्यावरती गोळीबार करण्यात आला ते म्हणजे महेश गायकवाड. ते शिवसेनेचे माजी नगरसेवक आणि सध्याचे शिंदे गटाचे कल्याणचे जिल्हा प्रमुख आहेत. कल्याणमधल्या लोकांमध्ये ते अत्यंत लोकप्रिय आहेत. खरं तर भाजपचे गणपत गायकवाड आणि शिंदेचे महेश गायकवाड यांच्यामधला वाद हा स्थानिक पातळीवरच होता, पण त्याला येत्या विधानसभेत कल्याण पूर्व विधानसभेची जागा कोण लढवणार या वादाची सुद्धा किनार आहे अशी माहिती आहे. दोघांमध्येही गेल्या अनेक दिवसांपासून विकास कामं, निधी वाटप यातूनच श्रेयवादाची लढाई सुरू झाली होती. या आधी सुद्धा एकदा सोशल मीडियावरती हे दोघेही जण भिडले होते, त्याचाही परिणाम कदाचित गंभीरच झाला असता, पण पोलिसांच्या मध्यस्थीनं ते प्रकरण टळलं होतं. 3 ते 4 महिन्यांपूर्वी सोशल मीडियाच्या एका ग्रुपमध्ये आमदार गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड यांनी एकमेकांना विकास कामांवरून आव्हान दिलं होतं. महेश गायकवाड आणि गणपत गायकवाड यांनी सोशल मीडियामध्ये एकमेकांना चॅलेंज केलं की तुम्ही केलेली विकास कामं जनतेसमोर मांडा, आणि त्यानुसार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ड वॉर्डमध्ये दोघांनी एकत्र येण्याचंही ठरवलं.
हा वाद एवढा चिघळला की दोघांनी एकमेकांना आव्हान केलं. त्यामुळे पोलिसांनी वेळीच महेश गायकवाड यांना त्यांच्या कार्यालयामधूनच ताब्यात घेतलं आणि या दोघांचा समोरासमोर होणारा वाद पोलिसांच्या मध्यस्थीमुळे टळला गेला. हा झाला एक प्रसंग, पण त्यानंतर पुन्हा आता जमिनीवरून हा वाद टोकाला गेला. कल्याण तालुक्यातल्या द्वारली गावातल्या जाधव कुटुंबाची जमीन गणपत गायकवाड यांनी विकत घेतली होती असा त्यांचा दावा आहे. 2 दिवसांपूर्वी गणपत गायकवाड यांच्यासोबत काही महिला या जमिनीच्या वादातनं वादविवाद घालत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झाला होता. त्यामध्ये स्थानिक महिला या आमदार गणपत गायकवाड यांच्यावरती आरोप करत होत्या. आमच्या जागेवर ताबा मिळवतोयस, गरीबाला लुटणारा आमदार आहेस, अशा भाषेत ही वादावादी महिला आणि आमदारामध्ये सुरू होती. त्याच्या दुसऱ्याच दिवशी आमदार गणपत गायकवाड यांचे सुपुत्र वैभव गायकवाड हे त्या जमिनीवरती कंपाऊंडचं काम सुरू असल्यानं तिथं पाहणी करण्यासाठी गेले. मात्र त्याच ठिकाणी शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख माजी नगरसेवक महेश गायकवाड हे सुद्धा पोहोचले. जागेवरती सुरू असलेलं कंपाऊंडचं काम त्यांनी पाडायला सुरुवात केली. थोडक्यात काय तर 10 वर्षांपूर्वी आपण विकत घेतलेल्या जागेवरती शिंदे गटाचे महेश गायकवाड हे ताबा मिळवण्याचा प्रयत्न करतायत असा दावा भाजपच्या गणपत गायकवाडांचा आहे. हा वाद मिटवण्यासाठी मग सगळेजण पोलीस स्टेशनला पोहोचले आणि तिथंच गणपत गायकवाड यांनी राहुल पाटील आणि महेश गायकवाड यांच्यावरती गोळीबार केला. या गोळीबारानंतर त्यांनी महेश गायकवाड यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्या मुलाला पोलिसांसमोर धक्काबुक्की केली, माझी जागा बळकवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मी आत्मसंरक्षणासाठी गोळीबार केला असं म्हटलंय. या प्रकरणात आता भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्यासह हर्षल केणी आणि संदीप सरवणकर या तिघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावरती 307 म्हणजे खुनाचा प्रयत्न आणि 120 बी म्हणजे गुन्हेगारी कट यासह भारतीय दंड संहितेच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. हा झाला गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्यामधला स्थानिक वाद. पण गणपत गायकवाड यांचा शिंदे पिता पुत्रावर का राग आहे? तर गोळीबारानंतर गणपत गायकवाड यांनी माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेतनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती अनेक गंभीर आरोप केलेत. एकनाथ शिंदेंनी आतापर्यंत माझे पैसे बुडवलेत, मी आमदार निधीतनं केलेल्या अनेक कामांचं श्रेय ते घेण्यासाठी प्रकल्पाच्या ठिकाणी श्रीकांत शिंदे हे जबरदस्तीनं आपल्या नावाचा बोर्ड लावतात. एकनाथ शिंदेंनी गुन्हेगारी पोचलीय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मुख्यमंत्र्यांचा राजीनामा घेतला पाहिजे अशी मागणी आमदार गणपत गायकवाड यांनी केली आहे. तसंच एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रात गुन्हेगारांचं राज्य घडवण्याचा प्रयत्न करतात. शिंदे हे मुख्यमंत्री असतील तर महाराष्ट्रात गुन्हेगारच पैदा होतील. आमच्यासारख्या चांगल्या माणसांना शिंदेंनी गुन्हेगार केलंय. त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांशी गद्दारी केली, भाजपसोबत सुद्धा ते गद्दारी करतील. या गणपत गायकवाडचे किती पैसे लाटले आहेत ते शिंदे साहेबांनी सांगावं. मी बऱ्याचदा वरिष्ठांना याबद्दल सांगितलंय, पण शिंदेंनी माझ्यावरतीच भ्रष्टाचाराचे आरोप करून माझा बऱ्याचदा अपमान केलाय अशी प्रतिक्रिया गोळीबारानंतर गायकवाडांनी दिली आहे. त्यामुळे शिंदेंवरती गणपत गायकवाडांचा राग काय असा प्रश्न साहजिकपणे पडतो. तर यामागची प्रमुख दोन कारण आहेत. पहिलं आहे कल्याण लोकसभा आणि दुसरं आहे कल्याण पूर्व विधानसभा. आता यातलं पहिलं कारण म्हणजे कल्याण लोकसभा.
एकनाथ शिंदेचे पुत्र श्रीकांत शिंदे हे सध्याचे कल्याणचे खासदार आहेत. 2014 मध्ये ते पहिल्यांदा निवडून गेले. 19 मध्ये सुद्धा शिवसेना भाजप युतीमध्ये कल्याणची लोकसभेची जागा ही सेनेकडे असल्यानं 19 ला सुद्धा श्रीकांत शिंदे मोठ्या मताधिक्यानं इथनं निवडून आले. मात्र त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं, सेना भाजपची युती तुटली आणि भाजपच्या आमदारांना विरोधात राहावं लागलं. पण तेव्हापासूनच कल्याणच्या लोकसभेवर आता भाजपच आपला उमेदवार उभा करणार हे कार्यकर्ते आणि नेते यांच्या डोक्यामध्ये फिट बसलं होतं. मात्र 2022 मध्ये एकनाथ शिंदे आणि भाजपची युती झाली, शिंदेंना मुख्यमंत्रीपद देण्यात आलं. आता कल्याणची लोकसभा पुन्हा एकदा श्रीकांत शिंदेच लढवणार अशा बातम्या यायला लागल्या. त्यानंतर मात्र शिंदे आणि गणपत गायकवाड यांच्यातला वाद टोकाला गेला. कल्याणची लोकसभा ही भाजपलाच मिळावी, इथनं भाजपचाच उमेदवार सहजपणे विजयी होईल अशी भूमिका गणपत गायकवाड सातत्यानं मांडत आलेले आहेत. मागे 3 राज्यातल्या भाजपच्या विजयानंतर आनंदोत्सव साजरा करत असताना कल्याण आणि भिवंडीमध्ये भाजपचाच खासदार निवडून येईल, कल्याणच्या आमदारांमध्ये श्रीकांत शिंदेंविषयी नाराजी आहे असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. तेव्हा श्रीकांत शिंदेंनी ही वक्तव्य मनोरंजनासाठी केली जातात अशी प्रतिक्रिया दिली होती. त्यामुळेच अगदी कल्याणमध्ये उघड उघड भाजपचाच खासदार होणार, श्रीकांत शिंदेंना तिकीट मिळणार नाही अशी वक्तव्य गणपत गायकवाड यांच्याकडून सातत्याने केली जात होती. आणि हेच कारण शिंदे विरुद्ध गणपत गायकवाड यांच्या वादाचं मूळ ठरलं. यांच्या वादातला दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे कल्याण पूर्व विधानसभेचा. फक्त आताच नाही तर अगदी वर्षभरापासून गणपत गायकवाड हे देवेंद्र फडणवीस, रवींद्र चव्हाण आणि अगदी माध्यमांसमोर सुद्धा एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदेच्या विरोधात वक्तव्य करत आलेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या समर्थकांकडून महाराष्ट्रातल्या भाजप कार्यकर्त्यांचं मोठ्या प्रमाणात खच्चीकरण सुरू आहे. विविध प्रकारचा त्रास या मंडळींकडून भाजपच्या कार्यकर्त्यांना दिला जातोय असा आरोप त्यांनी सप्टेंबर 2023 मध्ये केला होता. खरं तर गणपत गायकवाड हे सध्या कल्याण पूर्वचे आमदार आहेत, त्यामुळे येत्या विधानसभेला सुद्धा भाजपकडून त्यांनाच तिकीट मिळावं यासाठी त्यांची धडपड सुरू आहे. तर दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेकडून कल्याण शहर प्रमुख असणारे महेश गायकवाड यांना श्रीकांत शिंदेचं पाठबळ आहे. महेश गायकवाड हे माजी नगरसेवक आहेत. कल्याण पूर्व विधानसभेच्या मतदारसंघातनं निवडणूक लढवण्याची त्यांची सध्या तयारी चालू आहे. त्यासाठी ते सध्या अनेक कार्यक्रम सुद्धा घेतात. शिंदे मुख्यमंत्री झाल्यापासून श्रीकांत शिंदेंनी महेश गायकवाड यांना सातत्यानं ताकदही दिली आहे. त्यामुळे शहर प्रमुख असलेले महेश गायकवाड हे आमदार असलेल्या गणपत गायकवाड यांना सातत्याने आव्हान देतात. गणपत गायकवाड आता 15 वर्षांपासून कल्याण पूर्वचे आमदार आहेत आणि त्याच मतदारसंघातनं महेश गायकवाड ही निवडणुकीची तयारी करत असल्यानं या विधानसभेच्या मतदारसंघावरूनच शिंदे विरुद्ध गायकवाड हा वाद टोकाला गेल्याचं पाहायला मिळतंय. थोडक्यात काय तर मतदारसंघातली श्रेयवादाची लढाई, त्याला जमिनीच्या वादाचं मिळालेलं कारण, याचं रूपांतर पोलीस स्टेशनमध्ये घडलेल्या गोळीबार प्रकरणात झालं. आपल्या आजूबाजूला सुद्धा अनेक स्थानिक नेत्यांचे वाद असतात, पण इथं सत्तेमध्येच एकत्र असलेल्या भाजपच्या गणपत गायकवाड यांनी शिंदेच्या जिल्हा प्रमुखांवर केलेल्या हल्ल्यामुळं भाजप आणि शिंदे गटातल्या नेत्यांचा वाद आता चव्हाट्यावर आलाय.
त्यातही फडणवीसांच्या जवळच्या असणाऱ्या भाजप आमदाराने थेट मुख्यमंत्री आणि त्यांच्या मुलालाच टार्गेट केल्यानं याचा परिणाम फडणवीस विरुद्ध शिंदे लढाईत होणार अशा चर्चा रंगलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, या वादाचा परिणाम नेमका काय होईल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.